काही नाही लागत, काही न लगे एक भावाची कारण. तुका म्हणे आन विठोबाची शपथ घेऊन सांगतोय की भगवंताला भक्ती, भगवंताची भक्ती करण्यासाठी काहीही लागत नाही, फक्त मनातील खरा सात्विक भक्तिभाव लागतो. आणि भक्तिभावानं जर एखादा व्यक्ती देवाकडे जात असेल, त्याच्याकडं पैसा नसू द्या, त्याच्याकडं पद नसू द्या, त्याच्याकडं प्रतिष्ठा नसू द्या, त्याच्याकडं मान सन्मान काही नसला तरी मनातील खरा सात्विक भक्तिभाव असेल तर भगवंत त्याच्यावर कृपा करतात. हा झाला अभंगाचा पूर्णतः भावार्थ. शेवटी
आनिक न लगे एक भावची कारण, आनिक न लगे एक भावची कारण,
आणि लगे भाव
आनिक न लगे एक भावची कारण, आनिक न लगे एक भावची कारण.
आणि भाव
काही न लगे.
तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन, तुका म्हणे आन विठोबाची, करता भरवरी दुराविसी दूरी, करता भरवरी दुराविसी दूरी, करता भरवरी दुराविसी दूरी.
तुका म्हणे आन विठोबाची. तुका म्हणे आन तुका म्हणे आन विठोबाची विठोबा. तुका म्हणे तू तुका म्हणे आन विठोबाची विठोबाची.
आणि का काही न लगे
भराभरी दुराविसी दूरी,
करता भराभरी दुराविसी दूरी.
भावाची पुरी वाहवीला वाहवीला. आ मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, दो सुर बने हमारा. सुर की नदिया हर दिशा से बहके सागर में मिले. बादलों का रूप देके बरसे हलके हलके. भवाची पुरी वाहवील. आ आ
वा
आ आ पुरी वाहवील आणून मिया ठोकरा.
वा.
भवाची पुरी वाहवील, भवाची पुरी वाहवील, भवाची पुरी वाहवील, भवाची पुरी वाह.
भावाची पुरी वाहवी. भावाची पुरी वाहवी.
दिनेश दादा, दिनेश महाराज. हा
भवाची पुरी
हो, अशा प्रकारे शेवटी महाराज म्हणतात काही न लगे एक भावाची कारण भगवंताला आपलंसं करण्यासाठी काही लागत नाही, फक्त मनातील खरा सात्विक भाव लागतो. आणि हे आपल्याला पटवून देण्यासाठी त्यांनी सांगितले तुका म्हणे आन विठोबाची शपथ घेऊन इथं आपल्याला सांगितलेले. हा झाला अभंगाचा पूर्णतः भावार्थ. हा अर्थ असाच आहे किंवा पेक्षा वेगळा नाही असं मी सांगू शकत नाही. भगवंतानी जशी मला बुद्धी दिली त्या प्रकारे मी आपल्यासमोर प्रयत्न केलेला आहे पूर्ण चिंतन मांडण्याचा. बोलण्यातून कुणाला काही वाईट वाटले असेल, माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे आणि त्यामुळं थोडं बोलण्यात काही गडबड झाली असेल, थोडं काही कमी जास्त झालं असेल तर बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. आपलंच लेकरू म्हणून मला इथं क्षमा करायचं आहे. या कीर्तनरूपी सेवेला उपस्थित सुंदर असे मृदंगाचार्य हरिभक्तपरायण मंगेश दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. तथा सुंदर असे गायनाचार्य हरिभक्तपरायण अंकुश महाराज जावर अंकुश महाराजांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. तथा सुंदर असे गायनाचार्य हरिभक्तपरायण उमेशजी महाराज त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. तर हरिभक्तपरायण अच्छा भाऊ भाऊच आहेत, वा वा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा महाराजांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि आपल्याच मध्ये उपस्थित असलेले आमचे तबलावादक, त्यांना म्हटलं होतं दादा तबला लावा, पण त्यांनी म्हटले ताई कोणतं गाव आहे आपलं तिथं तबला कथा चालू आहे, इकडे गावाची नाव थोडीशी वेगळीच आहे, मला आठवणच राहत नाही. हा त्यामुळं तरीसुद्धा वेळातून वेळ काढून आले, त्यांच्यासुद्धा मनापासून धन्यवाद. शूट चालू आहे त्यांच्यासुद्धा मनापासून धन्यवाद. आपण सर्वजण जे बसलेले आहेत स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. हे कीर्तन रूपी सेवेतच पूर्ण विराम देते. एकदा सर्वांनी आपापले हात वर करायचे. हां, उद्या एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती आहे आणि त्यानिमित्त आपल्याला एक शेवटचं गीत घ्यायचं आहे आणि कीर्तन रूपी सेवेत पूर्ण विराम द्यायची आहे. सर्व छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. नमः पार्वती पते हर हर. गिरशिखरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा,
उगवला
उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा
हो गिरशिखरी किरीटा परी, गिरशिखरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हारा.
उगवला तारा तिन्ही हरा शिवाजी राजा.
आजची झालेली कीर्तन सेवा माझे गुरुदेव हरिभक्त परायण पंजाब महाराज सारगणीकर तथा भाऊसाहेब यादव महाराज आळंदीकर यांच्या चरणी अर्पण करते आणि दत्तगीर महाराज सुंदर असं त्यांचं मंदिर आहे त्यांच्याही चरणी अर्पण करते. समस्त गावकऱ्यांच्या चरणी अर्पण करते. आपलं गाव फार सुंदर आहे आणि सुंदर अशी भक्ती आपल्या गावामध्ये सुरू आहे. ही भक्ती अशीच चालू राहो आणि इथून येणारी पुढे सुद्धा पिढी सुद्धा चांगल्या प्रकारे घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आजची झालेली कीर्तनरूपी सेवा माझ्या आईसाहेब इथं उपस्थित आहे त्यांच्या त्यांच्याही चरणी अर्पण करते आणि कीर्तनरूपी सेवा इथंच पूर्णविराम देते. ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. या कीर्तनरूपी सेवेला लाभलेली उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम ऑपरेटर दादाचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानते. गावामध्ये मला सगळ्यात जास्त काय आवडले साऊंड सिस्टीम, सुंदर असा आवाज त्यांनी आमचा सेट केलाय, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानते आणि आपली कीर्तनरूपी सेवा इथंच पूर्णविराम देते. जय विठ्ठल जय हरी.
जय विठ्ठल जय हरी जय जय विठ्ठल जय हरी.
नाही विचारिला अधिकार.
करा
का म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै.
करा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
थोडं बसून राहा.